कसं हॅपीडेंट खाल्ल्यागत दात चमकतात आमचा अंधारा. तर विषय असा आहे की आजपासून आमची विट्याची ashtami चालू झाली. त्याच निमित्ताने विट्याची शान असलेल्या भैरवनाथाच्या दर्शनाला अख्खं गाव लुटलंय. त्यात आमलीच्या गाड्याचं बैल पण दर्शनाला आलतं. त्यामुळे हम भी किसी से कम नाही म्हणत असल्या गर्दीत कमराचा चुरा करत करत शेवटी मंदिरात घुसलो. आणि आत जाऊन देवळात बघतोय तर असली रोषणाई लगबग होती की बासच. पण बाहेर असताना आत गेलो लगेच दर्शन होईल असं वाटलेलं, पण आत पण गर्दीच्या रांगाचा इटोळा लय मोठा होता. त्यामुळे ती बघून जरा हबाकलो आणि म्हणलं उजेडात येऊन तुम्हाला तोंड तर दाखवावी. तर देवळात अशी मस्तपैकी रांगोळी काढली आणि पुढेच भैरवनाथाची पालखी पुढच्या कार्यक्रमासाठी सजवायची चालली. तीच रांगत उभा राहून गप बघत बसले. शेवटी कसं बसं डोक्यानं घंटी वाजवत दर्शनाची बारी आलीच. आणि पहिला घरात आणलेला निवद माझ्या मित्राच्या हातात दिला आणि त्यानं तिकडे देवाला निवद दाखवतो इकडे तवर थोडी भेटाभेटी केली. त्यानंतर त्यानंच मला हळूच तोंडातल्या तोंडात गुप्तगू करत गुलाल लावला आणि तेव्हाच मी आमच्या भैरवनाथाचं दर्शन पण घेतलं. पुढे मग मी माझ्या पोडापोडीच्या कट्ट्यावर आलो आणि शूटिंग चांगलं काढ, मी एका दणक्यात नारळ फोडणार आहे म्हणलं आणि दोन दणक्यात नारळ फोडला. पुढे मग कॉमन पद्धतीने नारळाच्या पाण्याचा देवाला निवद दाखवला आणि एक वाटी तिथंच ठेवली आणि दुसरी गुपचूप पिशवीत घातली. मग म्हणलं राहिलेली प्रदक्षिणा आपण पूर्ण करावी, पण तेवढ्यात आपल्या फॅनची पण ब्लॉग मध्ये यायची इच्छा होती, तीच मी भैरवनाथाच्या आशीर्वादानं पूर्ण केली. तेवढ्याच आपल्या सगळ्या फॅमिलीचं समाधान. दर्शन झालं, निवद दाखवला आणि परत एकदा देवळाच्या रोषणाईवर नजर फिरवली आणि मग आली दुडुमदाड करत डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या विट्याच्या दारूची वेळ, जी की आमच्या विट्याची शान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दरवर्षी असते. आणि ही सगळी आकर्षित करणारी दारू विट्यापासल्या भाळवणीत नाही, त्यामुळे अख्ख्या विट्यातर्फे भाळवणीकरांचा मनापासून आभार आणि अख्ख्या विटेकरांतर्फे तुम्हाला सगळ्यांना अष्टमीला यायचं निमंत्रण पण देतो. त्यामुळे विट्याच्या अष्टमीला संपायच्या आधी नक्की या.